वर्ध्यात भाजपच्या वतीने विजयी संकल्प सभेचे व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी काँग्रेसला चांगलाच आडव्या हाताने घेत आपली मतं मांडली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर काँग्रेस सर्वात छोटी पार्टी असेल. दोन हजार एकोणतीसपर्यंत महाविकास आघाडी ही किंचित झालेली दिसेल. काँग्रेस आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये यशस्वी विकासाचं राजकारण करू शकत नाही. विकासाच्या राजकारणात आपण गेलं पाहिजे. भाजप आणि महायुती विकासाकडे नेत असल्याने, विकसित भारत करण्याचा मोदींचा संकल्प असल्याने त्याला साथ देण्यासाठी लोक भाजपमध्ये येत असल्याचं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. जनतेला देवेंद्रजींच्या विकासावर विश्वास आहे. महाराष्ट्रात जे देवेंद्र फडणवीस सरकार आलं हे तीन कोटी अठरा लाख एक्कावन्न टक्के मतं घेऊन आलंय, त्यामुळे जनतेला देवेंद्र व विकासावर विश्वास आहे. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाचा विचार सोडला असल्याने ते काँग्रेससोबत गेले आहेत, असे यावेळी माध्यमांशी बोलताना बावनकुळे म्हणाले. या मेळाव्याला पालकमंत्री पंकज भोयर यांच्यासह जिल्ह्यातील महत्त्वाचे पदाधिकारी व आमदार उपस्थित होते.
विकासाची चाबी आहे, डबल इंजिन सरकार आहे, जनतेचं जनमत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार जे आलं तीन कोटी अठरा लाख एक्कावन्न टक्के मतं घेऊन आलं आहे. त्यामुळे जनतेला विश्वास आहे विकासावर, देवेंद्रजीच्या नेतृत्वावर विश्वास आहे, मोदीच्या नेतृत्वावर विश्वास आहे. विश्वासाला मतं आहे, विश्वासाने नगरपालिका अनपत झाल्या आहेत. आमचे वर्ध्याचे प्रभारी राज्यमंत्री पंकज भोयरजी यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली आमचे नेते रामदास तडसजी असतील, राजेश बकानेजी असतील, आमचे सर्व आमदार आहेत, समीर कुणावार, सुमित वानखेडे, सर्वांनीच त्या ठिकाणी आणि आमचा पक्ष पक्षाचे अध्यक्ष यांनी सर्व कार्यकर्त्याला समजूत घातली. ही निवडणूक पुन्हा व्यक्तीला मोठं करण्याची नाही आहे. ही निवडणूक डबल इंजिन सरकार जे आहे, मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, महायुतीचं सरकार, या सरकारच्या माध्यमातून चालणाऱ्या योजना नगरपालिकेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवाव्या, याकरता समाजाकरता विकासाकरता ही निवडणूक आहे, विकसित वर्धाकरता निवडणूक आहे. आणि त्यामुळं सर्वांनी मोठं मन केलं आणि उमेदवारी अर्ज वापस घेतले. आम्ही हे सर्वांनीच मिळून ठरवलं आहे की ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी मित्रपक्ष लढतील, पण मतभेद आणि मनभेद मित्रपक्षात तयार होणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. लोकप्रतिनिधी जेव्हा निवडून येतात तेव्हा नेहमीच असा स्टँडिंग ऑर्डर्स आहे की लोकप्रतिनिधीला सर्व अधिकाऱ्यांनी जे काही लोकप्रतिनिधीचे पत्र येतात त्या पत्राला लवकर निकाली काढणे, आमदार खासदारांनी पत्र दिलं त्या पत्राचा टाइम बाउंड त्या ठिकाणी रिप्लाय देणे. शेवटी लोकप्रतिनिधी जेव्हा निवडून येतात तेव्हा जनता त्यांच्याकडे जातात आणि जनता गेल्यानंतर त्यांना जे पत्र येतं त्यावर आमदार खासदार हे पत्र येतात, नगरपालिकेचे अध्यक्ष पत्र येतात, ते धूळखात पडू नये.
सरकारी दरबारात कचऱ्यासारखे पडू नये, त्याच्यावर निकाल झाला पाहिजे. Yes or no, right or wrong जे काही सांगित सांग सांगितलं पाहिजे, पण लोकप्रतिनिधीच्या पत्रावर तात्काळ निर्णय झाले पाहिजे. त्याकरता एक सरकारच्या मध्ये विचार होता आणि म्हणून ते परिपत्रक जारी झालं असेल. या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि येणाऱ्या दोन हजार एकोणतीस पर्यंत काँग्रेस आणि महाविकास आघाडी किंचित झालेली दिसेल. सर्वात छोटी पार्टी असेल काँग्रेस. मेगा भरतीचा सवालच नाही आहे. जे काही लोक आमच्याकडे येत आहेत ते सर्व लोकांनी संकल्प केला आहे विकसित महाराष्ट्राचा. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे, त्याला साथ देण्याकरता लोक येत आहेत. कुठल्याही नगरसेवक पद आणि जिल्हा परिषदचे पद मिळण्याकरता नाही आहे. अनेक लोक या ठिकाणी पक्षामध्ये आले आहेत. सर्वांनाच ते आम्ही तिकीट देऊ शकत नाही, पण सर्वांचं मत आहे काँग्रेस पार्टी आता या महाराष्ट्र देशामध्ये यशस्वी विकासाचं राजकारण करू शकत नाही. विकासाच्या राजकारणाला आपण गेलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी आणि महायुती विकासाकडे नेत आहे. भारत देशाला विकसित भारत करण्याचा संकल्प मोदीजींनी केला आहे, त्याला साथ देण्याकरता लोक भाजपमध्ये येत आहेत.